नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहे असं वाटत आहे, तर दिवाळीनंतर निवडणुका होतील का असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. म्हणून येत्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उमेदवार चाचपणी दौरे मी सुरू केलेत. मराठवाड्याचा दौरा केला, विदर्भाचा दौरा सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा दौरासुद्धा होईल असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी म्हणाले. Raj Thackeray सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. तिथे ते यवतमाळ येथे वणी येथे बोलत होते. यावेळी त्यांच्या विधानसभा निवडणुकीला मनसे 200 ते 225 जागावर उमेदवार उभे करणार आहे असं Raj Thackeray यांनी म्हणाले. ऐकूनच महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळू झाले आहे, चिखल झाला आहे. आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रात कधीच पाहायला मिळालं नव्हतं. तुम्ही निवडणुकीत या लोकांना मतदान करायचं, नंतर हे लोक विकले जातात. सध्या कोण कुठल्या पक्षात आहे हे समजत नाही. तुम्हाला याचा राग येत असेल असं देखील Raj Thackeray यांनी म्हणाले. आणि बदलापूरमधील मुलींवर शारीरिक अत्याचार झाला, बलात्कारचा प्रयत्नसुद्धा झाला. मनसेच्या महिला आघाडीने ती गोष्ट बाहेर काढली. तोपर्यंत ती गोष्ट दाबून ठेवली होती. लहान मुलीवर बलात्काराचा प्रयत्नसुद्धा झाला तर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात चौरंगीशी शिक्षा होती, तसा गुन्हेगारांचा चौरंग केला पाहिजे असं देखील ठाकरे गटाने म्हणाले. कायद्याचा वचक नाही, पोलीस यंत्रणेला अजिबात दोष देणार नाही. त्याच्यावरचा सरकारी दबाव, त्यामुळे त्यांना तसं वागवलं जात आहे. पोलिसांनी काही गोष्ट करायला घेतल्या की त्यांना निलंबित करणार, चौकशी लावणार. मी हे गंभीरपणे सांगतोय. एखादा हा महाराष्ट्र ठाकरेंच्या हातात असता हे देखील होऊ दिलं नसतं असं देखील ठाकरेंनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.